इराण इस्रायलचा संघर्ष चौथ्या दिवशीही कमी झालेला नाही. शुक्रवारपासून सुरू झालेल्या हल्ल्यांना आता अधिक धार येते आहे. इराणनंही एकामागोमाग एक क्षेपणास्त्र डागून इस्रायलची प्रसिद्ध Iron Dome air defence system भेदली. त्यामुळे इस्रायलच्या अनेक रहिवासी इमारतीही इराणी क्षेपणास्त्रांच्या टप्प्यात आल्या आणि इस्रायलला नुकसान सहन करावं लागलंय. तेल अवीवसह मध्य इस्रायलमध्येही नुकसान झालंय. त्यामुळे गेले 4 दिवस इस्रायली नागरिकांनी थेट बंकरचा आसरा घेतलाय. युद्धग्रस्त इस्रायलमध्ये नेमकी काय स्थिती आहे, इस्रायली नागरिक या इराणी हल्ल्यांचा कसा सामना करतायत, बंकरमधलं जीवन कसं आहे, पाहूया एक रिपोर्ट.
इस्रायली हल्ल्यामुळे इराणमध्ये मृत्यूचं तांडव. इस्रायलवर इराणी क्षेपणास्त्रांचा वर्षाव. इस्रायली नागरिक थेट बंकरमध्ये. इराणी आण्विक कार्यक्रमाचा इस्रायलला धोका आहे असं सांगून इस्रायलनं इराणवर हल्ला सुरू केला. मात्र इराणकडूनही तितकाच कडवा प्रतिकार आला आणि इस्रायली शहरं इराणी क्षेपणास्त्रांच्या टप्प्यात आली. अनेक रहिवासी इमारतींचं यात नुकसान झालं. तेल अवीवमध्ये 3 इमारती पडल्या तर तिघांचा मृत्यू झाला, 30 जण जखमी झाले. मध्य इस्रायलवरही इराणनं क्षेपणास्त्र डागली, त्यात 2 ते 3 इमारतींची पडझड झाली तर 5 जणांचा मृत्यू झाला. इराणकडून सातत्यानं क्षेपणास्त्र डागली जात असल्यानं आता इस्रायलनं आपल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलंय. गेले 4 दिवस इस्रायली नागरिकांनी बंकरमध्ये आसरा घ्यायला सुरुवात केली आहे. इराणचा हल्ला होणार याचे सायरन वाजू लागताच इस्रायली नागरिक या बंकरमध्ये आसरा घेतात. हल्ल्याचा धोका टळेपर्यंत सारे नागरिक बंकरमध्येच थांबतात. यात ते त्यांची काही दैनंदिन कामही उरकून घेतात. काही जण त्यांच्या पाळीव प्राण्यांचाही इथं आसरा घेत आहेत. काही नागरिक धार्मिक विधीही पार पाडतात. सर्व घटकातील नागरिक यावेळी एकत्र जमून एकमेकांना धीरही देतात. काही जण मोबाईलवरून त्यांची उर्वरित कामं करत असतात. काही जण अगदी व्यायामही करतात. इस्रायलनं युद्ध सुरू होताच त्यांची काही भुयारी पार्किंग ठिकाणं या बंकरमध्ये रूपांतरित केली आहेत. काही तात्पुरत्या सुविधा या बंकरमध्ये पुरवण्यात आल्या आहेत. इस्रायलला सततच्या युद्धांचा इतिहास आहे, त्यामुळे इस्रायलमध्ये असे बंकर अनेकदा सक्रिय असतात. बंकर म्हणजे एक भूमिगत आश्रयस्थान. युद्ध, नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण करण्यासाठी त्यांची रचना असते. बंकर सामान्यतः जमिनीखाली असतात. जाड कॉन्क्रीटच्या भिंती आणि छत असतं, जेणेकरून ते मोठे हल्लेही पचवू शकतात. आत लपलेल्यांचं संरक्षण करू शकतात. बंकरमध्ये अनेकदा अनेक दिवसही काढावे लागू शकतात, त्यामुळे त्यात अन्न पाण्यासह इतर आवश्यक सुविधा पुरवाव्या लागतात. हे झालं सामान्य इस्रायली नागरिकांच्या सुरक्षेबाबत. मात्र इस्रायलचे मुख्य पदाधिकारी, विशेषतः पंतप्रधान पदावरील व्यक्तीसाठीही एक विशेष बंकर इस्रायलनं तयार केलाय. नॅशनल मॅनेजमेंट सेंटर नावाचं हे बंकर खास पंतप्रधानांसाठी बनवण्यात आलंय. या बंकरवर मिसाईल हल्ल्यांचाही कोणताही परिणाम होत नाही, इतकं ते मजबूत बनवण्यात आलंय.
इस्रायलचं नॅशनल मॅनेजमेंट सेंटर नावाचं हे बंकर आहे. वरिष्ठ इस्रायली पदाधिकाऱ्यांसाठी खास तयार करण्यात आलंय. युद्धजन्य काळातही देशाचा कारभार चालवता यावा यासाठी इथं सर्व आवश्यक सुविधा पुरवण्यात आल्या. एखाद्या कंट्रोल रूम प्रमाणे याची रचना असते. डबल फेन्स्ड इमारतीप्रमाणे हे बांधलंय. भूमिगत असल्यानं यात खिडक्या नाहीत. यात अनेक दारं मात्र आहेत. ही एक गोलाकार रचना आहे. यात काही बेडरूम्स, कार्यालय, कॅफेटेरिया देखील आहे. 2006मध्ये लेबनॉनच्या युद्धापासून बांधकामाला सुरुवात करण्यात आली. कोणत्याही आण्विक, जैविक, रासायनिक हल्ल्यापासून इथं संरक्षण करता येतं. दुसरीकडे इराणमध्ये मात्र अशी अद्ययावत बंकर्स अद्याप बांधण्यात आलेली नाहीत. इराणमध्येही इस्रायलच्या हल्ल्यांनी मृत्यूतांडव सुरू आहे. आतापर्यंत 230 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय, तर जवळपास 1,500 लोक जखमी झालेत असं सांगितलं जात आहे. इस्रायलकडून वाढते हल्ले पाहता इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनेई यांनी त्यांच्या कुटुंबासह एका बंकरमध्ये पलायन केलंय अशी माहिती मिळतेय. लाविझानमधील एका बंकरमध्ये त्यांनी त्यांच्या कुटुंबियांसह आश्रय घेतलाय. यात त्यांचा मुलगा मुस्तफा त्यांच्याबरोबर आहे. मात्र इतर दोन मुलं मसूद आणि मुस्तफा मात्र त्यांच्याबरोबर बंकरमध्ये नाहीत. इस्रायल विरोधात इराणनं ऑपरेशन ट्रू प्रॉमिस सुरू केलंय. त्याचवेळी त्यांच्या सर्वोच्च नेत्यासाठी बंकरमध्ये सुरक्षित व्यवस्था आखण्यात आली आहे. दरम्यान इस्रायलप्रमाणे इराणमध्ये अशी बंकर्स फारच कमी असतात. यामागे एक सांस्कृतिक आणि धार्मिक कारणही सांगितलं जातं. इराणमध्ये युद्धातलं मरण म्हणजे शहीदाचं मरण मानलं जातं. त्यामुळे हल्ल्यापासून बचाव करणं ही संकल्पनाच इराणमध्ये नाही आणि म्हणूनच तिथं फारसे बंकरही बांधण्यात आलेले नाहीत अशी एक माहिती आहे. मात्र इस्रायलचे आतापर्यंतचे अनेक अरब राष्ट्रांबरोबरचे संघर्ष पाहता तिथं बंकर कायम सक्रिय ठेवले जातात आणि आताही या बंकरसह इस्रायली सैनिक, नागरिक आणि राज्यकर्ते या युद्धाला सर्व शक्तीनिशी सामोरे जात आहेत. Bureau report, NDTV Marathi.